सार्थ श्री दासबोध दशक 13वा समास 8वा कर्ता निरूपण. श्रीराम श्रोता म्हणे वक्तयासी कोण करता निश्चयसी सलग सृष्टी ब्रह्मांडासी कोणी केले. तव बोलिला सभानायक जे बोलिके काहून एक या बोलण्याचे कौतुक श्रोती सादर करावे. एक म्हणती करता देव, एक म्हणती कोण देव, आपुलाला अभिप्राव बोलते झाले. उत्तम मध्यम कनिष्ठ भावार्थे बोलती स्पष्ट आपुलाली उपासना श्रेष्ठ मानिती जनी. कोणी कैसे म्हणती करता देव मंगलमूर्ती, एक म्हणती सरस्वती सर्व करी. एक म्हणती करता भैरव, एक म्हणती खंडेराव, एक म्हणती वीरेदेव, एक म्हणती भगवती, एक म्हणती नरहरी, एक म्हणती वनशंकरी, एक म्हणती सर्व करी नारायण. एक म्हणती श्रीराम करता, एक म्हणती श्रीकृष्ण करता, एक म्हणती भगवंत करता केशवराज. एक म्हणती पांडुरंग, एक म्हणती श्रीरंग, एक म्हणती झोटिंग सर्व करी. एक म्हणती मुंजा करता, एक म्हणती सूर्य करता, एक म्हणती अग्न करता सकळ काही. एक म्हणती लक्ष्मी करी, एक म्हणती मारुती करी, एक म्हणती धरत्री करी सर्व काही. एक म्हणती तुकाई, एक म्हणती यमाई, एक म्हणती सटवाई सर्व करी. एक म्हणती भार्गव करता, एक म्हणती वामन करता, एक म्हणती परमात्मा करता एकची आहे. एक म्हणती वीरण्णा करता, एक म्हणती बसवण्णा करता, एक म्हणती रेवण्णा करता सर्व काही. एक म्हणती रवळ्या करता, एक म्हणती स्वामी कार्तिक करता, एक म्हणती व्यंकटेश करता सर्व काही. एक म्हणती गुरु करता, एक म्हणती दत्त करता, एक म्हणती मुख्य करता दांड्या जगन्नाथ ओढ्या जगन्नाथ. एक म्हणती ब्रह्मा करता, एक म्हणती विष्णू करता, एक म्हणती महेश करता निश्चय. एक म्हणती पर्जन्य करता, एक म्हणती वायो करता, एक म्हणती करुण करता निर्गुण देव. एक म्हणती माया करी, एक म्हणती जीव करी, एक म्हणती सर्व करी प्रारब्ध योग. एक म्हणती प्रयत्न करी, एक म्हणती स्वभाव करी, एक म्हणती कोण करी कोण जाणे. ऐसा करत्याचा विचार पुसता भरपुरता भरला बाजार. आता कोणाचे उत्तर खरे मानावे? जोही जो देव मानिला करता म्हणती तयाला, ऐसा लोकांचा गलबला ओसरेना. आपुलाल्या साभिमाने निश्चय केला मने, याचा विचार पाहणे घडे जीना. बहु लोकांचा बहुविचार अवघा राहू द्या बाजार, परंतु याचा विचार ऐसा आहे. श्रोती व्हावे सावधान, निश्चय तोडावा अनुमान, प्रत्यय मानावा प्रमाण जाणते पुरुषी.
जे जे कर्तयाने केले ते ते तया परी झाले, कर्त्या पूर्वी आढळले न पाहिजे की. केले ते पंचभूतिक आणि पंचभूतिक ब्रह्मादिक, तरी भूतावशे पंचभूतिक केले ते घडेना. पंचभूतांस वेगळे करावे मग कर्त्यास ओळखावे, पंचभूतिक ते स्वभावे कर्त्यास आले. पंचभूता वेगळे निर्गुण तेथे नाही कर्तेपण, निर्विकारास विकार कोण लावू शके. निर्गुणास कर्तव्य न घडे सगुण जात्यात सापडे, आता कर्तव्यता कोणीकडे बरे पहा. लटक्याचा करता कोण हे पुसणेची अप्रमाण, म्हणून हेची प्रमाण जे स्वभावेची झाले. एक सगुण एक निर्गुण कोठे लावू कर्तेपण, या अर्थाचे विवरण बरे पहा. सगुण सगुण केले तरी ते पूर्वीच आहे झाले, निर्गुणास कर्तव्य लाविले नवचे की गदा. येथे करताची दिसेना प्रत्ययाना वा अनुमाना, दृश्य सत्यत्वे असेना म्हणून केले ते अवघेच लटके, तरी करता हे बोलणेची फिके. वक्ता म्हणे रे विवेके बरे पहा. बरे पाहता प्रत्ययाला तरी का करावा गलबला, प्रचित आलिया आपणाला अंतर्यामी. आता सोय बोलणे विवेकी तोची हे जाणे, पूर्वपक्ष लागे उडवणे रवी अनुर्वाच. तव श्रोता करी मनन देही सुख दुःख भोगता कोण, पुढेची निरूपण बोलिले असे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे कर्ता निरूपण नाम समास आठवा. श्रीराम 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 श्रीराम.